नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत राजुर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. मित्रांनो, आपल्यासमोर छोटे छोटे नागोर वासरं आहे. बिंदात वासरं आहे मित्रांनो. काय किंमत दादा याची?
45,000 सांगू दादा.
जोडीची?
जोडीचे.
45,000. बिंदात वासरं आहे मित्रांनो, नागोर. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल ना?
हा.
असे नागोर वासरं राहते का तुमच्याकडे नेहमी? अजून दुसरे हां?
मोठाले बैल पण राहतो ना.
मोठाले बैल पण राहतात. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9325912840.
9325912840 या नंबरला कॉल करा मित्रांनो, वासरं जर आवडल्यास. आज राजूरचा बाजार आहे मित्रांनो. भरपूर अशा जोड्या बाजारामध्ये आलेले. लाल कांदरमधून वासरं आहे. चार चार दात आहे काय?
हा भाऊ, चार.
काय जोडीची किंमत या?
1.35.
1,35,000. आणि इकडे? 1.31.